नमस्कार, मी राधाकिशन यादव भूविकास शेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत करत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण सेंद्रिय शेतीमध्ये कीटकनाशकसाठी आज दशपर्णी अर्क बनवणार आहात आणि या दशपर्णी अर्कसाठी लागणारे जे काही सामग्री आहेत ते आपल्याला एक बॅरल लागतो. त्याच्यानंतर वेगवेगळ्या जे ज्यांना गाई वगैरे खात नाहीत किंवा बऱ्याचशांना बकऱ्या पण खात नाहीत, असा दहा वनस्पतीचा पाला आपण या ठिकाणी एकत्र केलेला आहे. आणि याचं प्रमाण म्हणजे आता माझं क्षेत्र हे त्र्याऐंशी आर आहे, हे पाठीमागची बाजू हे पूर्ण म्हणजे शेतामध्येच आता इथं आहे. तर हे कीटकनाशक बनवण्यासाठी त्र्याऐंशी आर क्षेत्राला आपण घरच्या घरी औषधी तयार करण्यासाठी आज दशपर्णी अर्क तयार करत आहोत. तर यासाठी मी शंभर लिटर दशपर्णी अर्क तयार करणार आहे. तर त्यासाठी हा कडुलिंबाचा पाला लागणारी सामग्री, हे कडुलिंबाचा पाला अडीच किलो घेतलेला आहे. त्यानंतर हे पपईचा पाला हा एक किलो घेतलेला आहे. त्यानंतर मोगली एरंड, ज्याला आपण जेठरोपा पण म्हणलं जात आहे, याचा पाला एक किलो आहे. हा गुळवेल, गुळवेल हा एक किलो. त्याच्यानंतर सीताफळ, सीताफळीचा पाला हा एक किलोच आहे. बेशरम, बेशरमचा पाला हा एक किलो. त्यानंतर ही गजग्याची पिवळी कणेरी, या या पिवळ्या कणेरीचा पाला हा एक किलो. त्यानंतर निरगुडी, हा निरगुडीचा पाला एक किलो. त्याच्यानंतर रुचिक, ज्याला कोणी रुचिक म्हणतं, कोणी मंदार म्हणतं, रुई म्हणतात, असं वेगवेगळ्या नावानं याला ओळखल्या जातं आहे. आपल्या भागात आणखी काही नावं असेल ते पण आम्हाला सांगा. त्याच्यानंतर हा करंज पाला हा एक किलो. अशा प्रकारे पूर्ण आपण दहा प्रकारचे पाले या ठिकाणी गोळा केलेले आहेत आणि हे सर्व पाले हे एकत्र करून हे पूर्ण दहा वनस्पतीचा पाला, कडुलिंबाचा पाला हा अडीच किलो आहे आणि बाकी सर्व एक एक किलो पाले घेतलेले आहेत. हे सर्व पाले एकत्र करून आपण याचे लहान लहान प्रकारे ह्याचे तुकडे तयार करायचे आणि तुकडे करून नंतर आपल्या या ड्रममध्ये आपला भरायचा आहे. हे अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचे आणि याला आपण कोयत्याच्या सहाय्यानं किंवा विळीच्या सहाय्यानं ह्याचे लहान लहान तुकडे करायचे आणि हे पूर्ण तुकडे केल्याच्या नंतर हा जो तुकडे केलेला हा भाग.